जायकवाडी धरणाचे सकाळी सहा वाजेचे अपडेट आलेले आहेत. रात्रभर धरण किती भरलेलं आहे हे आपण पाहूयात. जायकवाडी धरणाचा इतिहास पाहिल्यास एकोणीसशे पंच्याहत्तरपासून धरण बारा वेळा शंभर टक्के भरलेलं आहे, तर पन्नास टक्केच्या पुढे सोळा वेळेस गेलं आहे. दोन हजार अठरा ते दोन हजार बावीस सलग तीन वर्षे जायकवाडी धरण शंभर टक्के भरले होते. यंदाच्या वर्षी धरण शंभर टक्के भरणार का याची उत्सुकता सर्वांना लागली आहे. मंडळी, आमचा व्हिडिओ आपणास आवडला तर लाईक करा, शेअर करा. याशिवाय आपल्या सूचना आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. आज शुक्रवार तीस ऑगस्ट सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार नाथसागरचा एकूण पाणीसाठा हा चौऱ्याऐंशी पूर्णांक एकोणतीस टक्के झाला आहे, तर यातील जिवंत पाणीसाठा हा अठ्ठावन्न पूर्णांक तेवीस टी एम सी आहे. धरणात एक्कावन्न हजार सातशे एकवीस क्युसेकने आवक जमा होत आहे. काल रात्रीच्या तुलनेत आवकमध्ये किंचित घट झाली आहे. काल रात्री छप्पन हजार आठशे शहाण्णव क्युसेकने पाणी जमा होत होते. आज सकाळच्या अपडेटनुसार नाथसागर धरण पंच्याहत्तर पूर्णांक शहाण्णव टक्के भरलेलं आहे.